नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. वाईन शॉपचं लायसन्स देतो असं सांगत एका भामट्यानं सुमारे 75 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा सातारा शहर पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं मोठ्या कौशल्यानं आणि अथक परिश्रमानं उघड केला आहे. राज्य उत्पादन शुल्क मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये वाईन शॉपचं लायसन्स मिळवून देतो अशा पद्धतीची फसवणूक झाल्याचा गुन्हा कौशल्यपूर्ण रीतीनं शहर पोलीस निरीक्षकांनी उघडकीस आणला. सातारा शहर पोलीस निरीक्षकांनी केलेली ही कारवाई निश्चितच कौतुकास पात्र आहे. वास्तविक नामदार शंभूराज देसाई हे सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र असून राज्य उत्पादन शुल्क मंत्री आहेत आणि त्यांच्याच जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं सातारा शहर पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं कौशल्यपूर्ण तपास करून अभिनंदनीय कामगिरी केल्यामुळं या घटनेकडं निश्चितच सर्व राज्याचं लक्ष लागलं आहे. चंद्रपूर येथे 2014-15 मध्ये संपूर्ण दारूबंदी घोषित करण्यात आली. या निर्णयाचं फलस्वरूप म्हणून तेथील लायसन्स ट्रान्सफर करून देतो, माझी बड्या अधिकाऱ्यांसोबत ओळख आहे असे सांगून एका भामट्याने एका महिलेसोबत हे लोकांना गंडा घालण्याचं काम सुरू केलं आणि त्यांनी सातारा जिल्ह्यातील एका व्यावसायिकाची फसवणूक केली. यासोबतच अन्य राज्यामध्ये देखील त्यांनी अशाच पद्धतीनं व्यावसायिकांना गंडा घातल्याची उदाहरणं हे आता समोर येत आहेत. या संदर्भात Guruchya batmyanच्या टीमनं सातारा शहर पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी धक्कादायकरित्या या बंटी बबलीनं फसवणूक कशी केली याचा खुलासा केला.
सातारा शहर पोलीस स्टेशनला गेले 2 वर्षापूर्वी एक वाईन शॉपचं लायसन मिळवून देतो असं म्हणून एक गुन्हा दाखल होता 420चा. या गुन्ह्यामध्ये एक दोन आरोपी प्रथमदर्शनी निष्पन्न झाले होते, रामबोडे आणि चव्हाण, कलावती चव्हाण म्हणून. यामध्ये त्यांनी जवळजवळ कोट्यावधी रुपये घेऊन तुम्हाला लायसन्स, वाईन शॉपचं लायसन्स मिळवून देतो, चंद्रपूरमध्ये आता सध्या दारूबंदी आहे, तेथील लायसन्स तुम्हाला मिळवून देतो असे सांगून जवळजवळ 3-3.5 कोटी रुपयाला यांनी वेगवेगळ्या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. आत्तापर्यंत आमच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे. तसेच त्यांनी जवळजवळ हैदराबाद असेल, तेलंगणा असेल, गुजरात असेल ह्या ठिकाणी देखील काही लोकांना फसवणूक केलेली आहे. कारण आता त्यांचे जे काही फोन वगैरे आमच्याकडे येतात, आम्हाला देखील असंच फसवलं आहे वगैरे ते तिकडले लोक सांगतात. त्यांनाही आम्ही सांगितले की तुम्ही तुमचे गुन्हे दाखल करा. आणि अशाच पद्धतीचा गुन्हा कोरेगाव पोलीस स्टेशनला पण दाखल आहे, कामोठा, नवी मुंबई या ठिकाणी पण दाखल आहे, सेम गुन्हा दाखल आहे आणि ते तेव्हापासून फरार आहेत. जवळजवळ 13-14 मोबाईल हे वापरतात, स्वतःचं सिम जवळ ठेवत नाहीत, दुसऱ्याच्या नावावर, आउट ऑफ स्टेटच्या व्यक्तीच्या नावावर सिम असतं, त्यामुळं तपासात फार अडचणी होत्या आणि मोबाईलसारखे चेंज करायचे, एका ठिकाणी राहत नव्हते. आत्तापर्यंत ते जवळजवळ लॉजिंगवरच राहिलेले आहेत आणि डुप्लिकेट आधार कार्ड त्यांनी बनवलेलं आहे, ते देखील आम्ही प्राप्त केले, मिळालेलं आहे आम्हाला.
आणि असंच ते बेंगलोरला आहे अशी आज आम्हाला एक खात्री झाली आणि त्या ठिकाणी हा KI गाडी घेण्यासाठी गेला होता. त्याच्या आधारे त्या ठिकाणी तो गेला, त्या ठिकाणचा नंबर एक रिफ्लेक्ट झाला. त्या ठिकाणी एक सिल्वर जे गोल्डन कलरची इनोव्हा गाडी आहे एवढंच आम्हाला समजलं होतं. त्याच्या आधारे काही ठिकाणी गोल्डन कलरच्या गाड्या सी टाईपचं लोकेशन आल्यानंतर गोल्डन कलरच्या गाड्या कुठं आहेत त्या एरियात ती पाहिलं असता एका ठिकाणी गोल्डन कलरची गाडी निष्पन्न झाली. त्या ठिकाणी तो 7च दिवस झाले राहण्यास होता. त्याच्या आधारे त्याला त्याचा पाठलाग करून ओरिजिनल म्हणजे रिअली पाठलाग करून त्याला त्या ठिकाणी पकडलेला आहे. त्यावेळी हे दोघंही सापडलेले आहेत आम्हाला आणि त्यांच्याकडनं त्याचवेळी आमचे जवळजवळ 14 ते 15 मोबाईल आमच्याकडं हस्तगत झालेले आहेत. काही सिम मिळालेले आहेत, काही डुप्लिकेट आधार कार्ड पण त्यांच्याकडे मिळून आलेले आहेत. तर अशाच पद्धतीचे गुन्हे त्यांनी अजून केले असण्याची शक्यता आहे. जर कुणी असे केले असतील अशा पद्धतीचे गुन्हे तर त्यांनी सातारा शहर पोलीस स्टेशनशी तात्काळ संपर्क साधावा, त्याची नोंद घेण्यात येईल.
सर, नेमकं प्रकारची मोडस काय तुम्हाला आढळून येते ह्या गुन्ह्यात?
ह्यामध्ये तो फक्त वाईन शॉपचं लायसन मिळवून देतो, माझ्या ओळखी चांगल्या ठिकाणी आहेत आणि मोठमोठ्या हॉटेलमध्ये, 5 स्टार हॉटेलमध्ये मिटिंगा करतो. लोकांना ते खरं वाटायचं, त्याच्या आधारे लोकं फसली जायचे. काही रक्कम ते द्यायचे पहिला, काही लोकांना ते दाखवायचे की असं असं आहे, त्याची माझी ओळख आहे, त्याची ओळख आहे आणि ओळख तर कुणाची नसायची. हे फक्त फसवणुकीचाच एक प्रकार आहे हा. अशा पद्धतीने त्यांनी त्या फसवणूक केलेली आहे.
एकूण किती रुपयाची फसवणूक सातारा झाल्याची?
आत्तापर्यंत आमच्या तपासात 3.5 कोटी रुपयाच्या आसपास ची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अजून बऱ्याच ठिकाणी जो बाहेरच्या स्टेटमध्ये जर तेलंगणा असेल, इकडं आंध्र असेल, गुजरात असेल, ह्या ठिकाणी देखील लोकं फसल्याचे दिसत आहेत. काही त्यांचे नंबर देखील आमच्याकडे प्राप्त झालेत ज्या लोकांना फसवलेत, कारण त्यांचे त्यांना सारखे फोन येतात, तुम्ही आमचे पैसे परत कधी देणार. त्याच्या आधारे त्याच्याशी आम्ही संपर्क केलेला आहे, त्यांनाही गुन्हे दाखल वगैरे करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि ह्याच्या आधारे आम्ही पुढील तपास करत आहोत. प्रथमदर्शनी आम्ही यामध्ये चौघांना अटक केलेली आहे, ती दोघं आणि त्यांची 2 मुलं, त्या चौघांना अटक केलेली आहे. चौघंही आता कस्टडीमध्ये आमच्या आहेत.
या घटनेमुळं अजून किती जणांची फसवणूक झाली आहे, फक्त सातारा जिल्ह्यातच नव्हे तर अन्य राज्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक झाल्याची शक्यता ही पोलिसांकडून वर्तवली जात आहे. एकूणच सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल आणि राजेंद्र नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या शहर पोलीस निरीक्षकांच्या या कामगिरीमुळं निश्चितच सातारा शहराच्या एकूणच जिल्ह्यामध्ये फसवणुकीच्या होत असलेल्या विविध गुन्ह्यांमध्ये या घटनेची विशेषतः नोंद घेतली गेली आहे.